चांगलं होणार आहे ना आता आमच्या लेकरांना, मुला बाळाचं, नातरुंडाचं आमचं चांगलं होणार आहे ना, त्यासाठी करणार आहेत ना. लय त्रास झाला ना आता. काय लेकरं शिकून असे पडलेत आमचे, घरी शेतीत काम करतात, कामाची कटाळी येते त्यांना. आम्हाला आरक्षण नाही तर काय करायचं आमच्या लेकरांनी? हा करतात काम शेतीत. आता आमच्या नातरुंडा पत्रुंडा तर सोय होऊन द्या. महिलांनी मग सकाळी उठल्यावर भाकरी भाजी करून देणार, पोरं घेऊन जाणार, आम्ही पण जाणार पुन्हा. हा दिवसभर भाकरी करून देणार आम्ही. हा 2 दिवसापासून तयारी येतात आम्ही.
आता म्हणजे ज्या
किंवा 1 कोटी जरी मराठा बांधव इथं जरी आला तरी आम्ही त्यांना जेवणाची पुरेपूर व्यवस्था करायची तयारी सुरू आहे.
आम्ही भाकरी भाजी करून देणार, पोरं आमचे सगळे सोय करणार तिकडं. 4-4 5-5 पायल्या दळून आणलं आम्ही. हा त्याची सोय करणार आहेत आम्ही सगळी.
एकंदरीत किती महिलांचा सहभाग असणार आहे याच्यामध्ये?
हा हा याच्यामध्ये पूर्ण गावातल्या हा महिलांनी आमच्या, हा मराठी समाज सगळा, हा मराठी, मारवाडी, हा मुसलमान, हा सगळे सहभाग आहे सगळं.
बऱ्याच लय मोठ्या पूर्ण बायाचा सहभाग आहे. हा मराठी समाजचा, हा सगळ्याचा सहभाग आहे. हा
आता कोट्यावधी मराठा समाज येणार आहे, त्यांची सगळी तयारी.
हा हा सगळे सोय करणार, किती येऊ द्या, हा सगळे सोय करणार आम्ही.
किती येऊन द्या, किती येऊन द्या, सगळे आले तरी आम्ही सोय करणार आहे. हा
हा सगळे करणार.
अच्छा, आजूबाजूच्या सुद्धा काही गावातल्या
हा आजूबाजूच्या गावाला सांगितले, पोरं सारखे फिरतेत आमचे.
हा सांगितलंय.
हा सगळे सोय करणार आहेत आम्ही इथं.
अच्छा, आता महिलांचा सहभाग कसा असणार आहे त्याच्यामध्ये?
हा महिलांनी मग सकाळी उठल्यावर भाकरी भाजी करून देणार, पोरं घेऊन जाणार, आम्ही पण जाणार पुन्हा. हा दिवसभर भाकरी करून देणार आम्ही.
हा आम्ही पण जाणार.
हा 2 दिवसापासून तयारी येतात आम्ही.
आता म्हणजे ज्या
हा ज्वारीच्या, बाजरीच्या, हा घरचे धान्य आम्हाला
बाजरीच्या, ज्वारीच्या
नाही, घरचं धान्य आहे आपलं सगळं, ते नाही म्हणत आहे.
सगळे थापून देणार आहे. हा मग हा ज्वारीच्या, बाजरीच्या पोळ्या, हा गव्हाच्या
पोळ्या, काय आता
आणि
भाजी काय आपली वांग्याची, बटाट, हा हे करणार.
वांगे बटाटे काही
वांग, बटाटा,
हा
हा
बेसन,
हा बेसन जे घडन ते.
जे घडन ती करणार आहेत.
हा आम्ही 4-4 5-5 पायल्याच्या भाकरी करणार.
घरोघरच्या पाच पाच पाहिले.
25 किलो,
हा हा 25 किलो.
हा
हा
5 पायली
घरोघरच्या,
हा
म्हणजे 25
हा
25 किलो.
किलो ना.
हा 25 किलो.
घरोघरच्या पाच पाच पाहिल्याच्या.
हा हा 25 किलोच आम्ही काय सकाळी भेटले, आम्ही जाड जाड लाकडं घालतो चुलीत, बंद भाकरी करतो.
हा
हा मग हा जाड जाड नाही.
भाकरी बी जाड जाड भाकरी पातळ पण मग 25 किलोच्या भाकरी करायला काही त्रास नाही.
हा मग
नाही नाही, काहीच त्रास नाही.
आणि काय नाही त्रास आम्हाला.
हा
हा आम्हाला त्रास नाही काही, आम्हाला सवय आहे. चांगलं होणार आहे ना आता आमच्या लेकरांना, मुला बाळाचं, नातरुंडाचं आमचं चांगलं होणार आहे ना, त्यासाठी करणार आहेत ना.
मुला बाळाचं सगळं चांगलं होणार आहे ना.
लय त्रास झाला ना आता. काय लेकरं शिकून असे पडलेत आमचे, घरी शेतीत काम करतात, कामाची कटाळी येते त्यांना. आम्हाला आरक्षण नाही तर काय करायचं आमच्या लेकरांनी? हा करतात काम शेतीत. आता आमच्या नातरुंडा पत्रुंडा तर सोय होऊन द्या.
आरक्षण जर राहिलं असतं तर कदाचित नोकऱ्याला लागले.
हा लागले असते ना, एक एक तर लागले असते ना.
लागले असते ना मुला.
काही शेतीवाले असले तरी काही हे केलं असतं, काही ते केलं असतं.
अन्नदान करतो म्हणजे एक पाप आहे असा एक सरकारचा दृष्टिकोन आहे म्हणायचं, पण त्या अनुषंगाने नाही. आमचं गाव एक पूर्णतः एकवटलं आहे. जरांगे पाटलाच्या शब्दामुळं पूर्ण गाव एकवटलेलं आहे. आणि आम्ही काल भेटीला गेल्याच्या नंतर जरांगे पाटलाने आम्हाला असा शब्द दिला की भावांनो, तुम्ही इकडं आता यायची गरज नाही, तुम्ही आता तिकडं पूर्ण निश्चित तयारीला लागा. म्हणून आमचं गाव एकसंघ झालेलं आहे, पूर्ण तरुण मंडळ एकसंघ झालेलं आहे. जसा आम्हाला एखादा सण उत्सव आता साजरा करता, जसं आपल्याला एखाद्या सणाची उत्सुकता असती, तसं आम्ही त्या दिवसाची एक उत्सुकता, आमचं पूर्ण महिला मंडळसुद्धा एक उत्सुकतेने वाट पाहतं त्या दिवशीची की आपण एक आगळा वेगळा एक अन्नदान या ठिकाणी आपण करायचं आहे आणि आपल्या भावाला या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी आपल्या गावातून अगदी मनसोक्त या ठिकाणी जेव घालायचे अशी भावना आमच्या गावकऱ्यांनी, महिला मंडळींनी व्यक्त. पूर्ण महिलांना एक मंदिरातून आलोचन केलेली, ग्रुपवर माहिती टाकलेली, फेसबुक द्वारे या ठिकाणी सर्वांना आम्ही सांगितलेलं आहे किंवा सर्वांनी आपोआपल्या घरून शक्यतो 100 असो, 50 असो, 200 असो, ज्या त्या आपल्या कुवतीनुसार या ठिकाणी आपण भाकरी टाका.
काही आचार्य
मग भाकरी टाकल्याच्या नंतर आम्ही गावातून पूर्ण निशी ट्रॅक्टर फिरणारे ट्रॉलीमध्ये आम्ही पूर्ण भाकरी जमा.
आता जे आमचे 20 तारखेला जे रॅली येणार आहे तर त्या रॅलीसाठी आम्ही 1 लाख येऊ किंवा 1 कोटी जरी मराठा बांधव इथं जरी आला तरी आम्ही त्यांना जेवणाची पुरेपूर व्यवस्था करायची तयारी सुरू आहे. कोळगाव परिसरातील 50 गावांच्या आम्ही भेटीगाठी घेतल्यात. त्या 50 गावामधूनही या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली जाणार आहे. त्या काही गावातून ट्रॅक्टरने, काही गावातून पिकअपने ह्याने या ठिकाणी जेवण घेऊन मागवलं जाईल.
मागवलं
आणि कोळगावमध्ये 20 ते 25 पॉईंट असे ठेवणार आहेत आम्ही जेवण्यासाठी. एका ठिकाणी पार्किंग वर केली जाईल, त्या ठिकाणी पार्किंगमध्येही वाहने लावून जेवण व्यवस्था करू शकतात किंवा ज्यांना हातावर ताबडतोब घेऊन जायचं आहे सेम सप्ताहामध्ये जी सिस्टम वापरली जाते तीच, पण त्यापेक्षाही आम्ही पुढची वापरायला लागलो की जो नारळी सप्ताह असते की जे नारायणगडच्या परिसरामध्ये येतो, नारायणगडच्या परिसरामधला हा भाग आहे.
सिस्टीम राबवत आहे. भगवानगड, नारायणगड
आम्हाला म्हणजे नारळी सप्ताहाची कशी तयारी असते याची पुरेपूर माहिती असल्यामुळे आम्ही त्याच धर्तीवर या ठिकाणी किती 1 कोटी मराठा समाज जरी आला तरी त्यांची व्यवस्था करूच, हा शब्द आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला देत आहोत.
त्यासाठी आम्ही प्रत्येक स्टॉलला 50 ते 100 मुलाची टीम केलेली आहे आणि प्रत्येक स्टॉलला मुलांनी आपल्या भावांना देण्यासाठी ती सेवा करण्याची त्यांची तयारी आहे.
टीम तयार केली.
तसे आम्ही 20 पॉईंट केलेले आहेत. तर प्रत्येक
अच्छा, ते पॉईंट कुठे असणार आहे, काय कोणत्या कोणत्या ठिकाणी असणार आहे?
पॉईंट एक आम्ही एक गावच्या जे 2 किलोमीटरवर जे सूर्य मंदिर आहे तिथे पहिला एक पॉईंट राहणार आहे.
बर.
गावाच्या जी 1 किलोमीटरवर जी पॉईंट आहे त्याच्यामुळे आम्ही दुसरा पॉईंट केलेला आहे.
बर.
त्याच्यामुळं 500 मीटरवर 2 हे केलेले आहेत. असे बरेचसे एक एक
एक साधारणतः किती पॉईंट असणार आहेत आणि समाजाने कुठे कुठे थांबावं, काय तुमचं नियोजन असणार?
समाजाने जिथं आपल्याला गर्दी कमी असेल, गर्दी जिथं कमी असेल तिथे थांबावे. 20 पॉईंट केलेले आहेत.
बर बर
एका पॉईंटला गर्दी असली तर पुढच्या पॉईंटला थांबणे, पुढच्या पॉईंटला असला तर त्याच्या पुढच्या पॉईंटला थांबणे, अशी सगळ्यांची आम्ही व्यवस्था केलेली आहे.
बर. पाण्याची काय व्यवस्था आहे?
पाण्याची आम्ही 10 ते 20 टँकर उभ्या करणार आहेत रोडच्या कडेने आणि पाणी पिऊ आणि जे प्लॅनचे जारचे पाणी आहे ते बी आम्ही सोय केलेले आहे.
बर, हे पिण्यायोग्य पाणी असणार.
जो बिसलरीचे बॉक्स आहेत ते सकट आम्ही सोयी रस्त्याच्या कडेला केलेले आहे. कुठलाही आमच्या भावांना असे कसली हे होणार नाही. आमच्या गावची 5000 लोकसंख्या आहे.
कदाचित 10,000.
ज्या 10 ते 5 येणार नाही.
हां,
आणि आम्ही प्रत्येक आमचे जे जवळचे गाव आहेत त्यांना सगळं 100-200 मुलांची आम्ही त्यांनी तयारी केलेली आहे. ते सगळं आम्हाला कोळगावच्या ह्यांनी समाजाच्या वतीने सगळ्याला सहकार्य करायची त्यांची भावना आहे.
म्हणजे तुमच्या पंचक्रोशीतली जेवढी गावं आहेत ती सगळी गावं यासाठी येणार आहेत.
सगळे हो येणार आहेत. हो.
आत्ता इथं कोणीतरी म्हणत होतं की काही नोटीस वगैरे आल्यात, कुणाला नोटीस आल्यात? तुम्हाला या पुढं
हो, काल म्हणजे तरुणांना, आमच्या गावातल्या तरुणांना चकलांबा पोलीस स्टेशननी नोटीस दिली त्या का. पण जर जेवण घालायचं असलं तर काय अनुचित प्रकार थोडाच घडतो जेवण घालण्यात, त्याच्यासाठी त्याकरता नोटीस काढल्या त्या चकलांबा पोलीस स्टेशननी.
काय नोटीस होत्या? म्हणजे आता ट्रॅक्टर घेऊन जाणार म्हणून नोटीस आल्या होत्या?
नाही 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 नाही.
नाही नाही, माझा प्रश्न असा आहे की पूर्वी ट्रॅक्टर घेऊन जाणार म्हणून नोटीस आल्या होत्या, आता जीव घालणार म्हणून नोटिसा आल्यात असं तुमचं म्हणणं आहे.
हो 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 हो. हां, नोटीस यायला लागल्या. हो हो.
बरं, काय नमूद केलेलं होतं त्या नोटीसमध्ये?
त्याच्यात म्हणजे समजा जेवणाची व्यवस्था ही, तर इथं जर काही जर जेवू घालताना जर अनुचित प्रकार घडला तर तुम्ही त्या घटनेला जबाबदार राहता, अशा नोटीस काढल्या होत्या.
अच्छा, म्हणजे जो समाज येणार आहे त्या समाजामध्ये काय अनुचित प्रकार?
हो, त्या समाजात हा अनुचित प्रकार काही घडला तर तुम्ही त्याचे जिम्मेदार राहून तुम्हाला कोर्टात हजर राहावं लागेल, असं नोटीस काढल्या होत्या.
म्हणजे सरकारचा दृष्टिकोन असा आहे किंवा आम्ही.
मान्य जरांगे पाटील यांची यात्रा किंवा पायी रॅली सराटे अंतरवलीतून निघाल्यानंतर पाडळशिंगी मार्गे कोळगाव इथे या ठिकाणी येणार आहेत. जेवणाचा मेनू आमच्या ठिकाणी दिलेला आहे. या संदर्भात आम्हाला कालच माननीय DYSP गेवराईचे तसेच आमच्या स्थानिक पोलीस स्टेशन असणारे चकलांबा या ठिकाणी नोटीस आल्या आहेत. पण त्या वैयक्तिक नावाने काढलेल्या नसून त्या आमच्या गावामध्ये आलेत आणि जेवणाची सुरक्षा, आज जेवणाला सुरक्षा कशाला पाहिजे? एक पाहुणचार म्हणून हजारो बांधव येणार, लाखो बांधव येणार, त्यांचा पाहुणचार कुणीही करू शकतं. यदा कदाचित एखादा बाहेरचा माणूस आला तरी, अनोळखी माणूस आला तरी त्याला पाहुणचार करण्यात येतो. पण इथं तर आपला मराठा बांधव येणार आहेत, ते आपल्या हक्कासाठी लढणारा येणार आहे. त्यांच्या आम्ही स्वतः स्वस्फूर्तीने त्यांच्या जेवणाची आणि पाहुणचाराची कुठेही कमी पडणार नसोत, पोलिसांच्या नोटिसांना आणि त्यांच्या दडपशाहीला जुमानणार नसोत. जरांगे पाटलांचे जे आदेश असतील, जी सेवा करण्याची सेवा देण्यासाठी ते प्रयत्न करतील, त्यामध्ये आमचा बांधव सदैव तत्पर राहील. कारण की हा भाग मान्य जरांगे पाटील यांना मानणार आहेत. तसेच जे जरांगे पाटीलचे आराध्य दैवत असणारं नगद नारायणगड, ह्याच नगद नारायणगडाचा हा परिसर असून नगद नारायणगडाचे परिसरातील जवळपास इथील 100 ते 125 गावं असून इथील जसे गडाचे नारळ सप्ताह असो किंवा वेगवेगळे वार्षिक सप्ताह असो, इथून गावगावातून भाकरी देणारी इथली माय माऊली आहेत. मिताला माझा माय बाप आहे, तसाच इथं आज समाजासाठी हक्काचा लढणारा जरांगे पाटील इथून रॅली घेऊन जाणार आहेत. त्यासाठी हा नारायणगडचा परिसर आणि इथली माय माऊली स्वतःहून भाकरीची इथं कमी पडून देणार नाही.
टोपलेचे टोपले आणि राशी म्हणणार आहेत असतं ना ते आणून टाकणार आहेत. आणि इथं असे आम्हाला आम्ही गावागावात जाऊन समाज बांधवांनी इथल्या गावातल्या प्रत्येक तरुणांनी वेगवेगळे गट करून त्यांना आव्हान केले आहेत, अशी अशी यात्रा येणार आहेत, पायी यात्रा आमच्या आणि विशेष म्हणजे कोळगावचं पहिल्यांदा ठेपा दुपारच्यासाठी येणार आहेत. त्यासाठी आम्हाला भाकरीची आवश्यकता आहे, पाण्याची आवश्यकता आहे. गावगावातून आम्हाला असे दिले टँकर देवतं, त्याचबरोबर पाण्याचे टँकर, परत आणखीन शिदा, परत खिचडी, परत आणखीन विशेष म्हणजे त्यांच्या आव्हानाप्रमाणे कोरडा शिदा म्हणजे कोरडे बेसन, परत आणखीन सुकी हुसळ असो किंवा त्याचबरोबर ठेसा असे घेऊन येणार आहेत. फक्त इथं वाढायला कमी माणसं पडणार आहेत, त्यासाठी आम्ही तुमच्या वतीने असे आव्हान करतो. हे येणारं जे काय आमच्याकडे शिदा भाकरी आहेत, लोकांनी समाज बांधवांनी आम्हाला सहकार्य करावेत अशी तुमच्या वतीने आम्ही विनंती करीत आहोत.